Kon Hotis Tu Kay Zalis Tuच्या आजच्या भागाची सुरुवात होते पूजेपासून. तर आता उदयसाठी पूजा ठेवलेली असते आणि व्रत केलेला असतो ना या सुलक्षणा आणि कावेरीने, तर आता तेच दाखवलंय कसं कावेरी सुलक्षणाला बांधून घेऊन आणि डोक्यावर ती कळशी घेऊन जात असते ते दाखवलंय आता बघा प्रेक्षक हो. तर आता सुलक्षणाला काय चालायला येत नसतं, तर आता कावेरी तिला ओढत ओढत पुढे नेते. तर आता सुलक्षणाचा बॅलन्स जातो आणि आता ती पडणार असते, तर सगळेजण मा मा म्हणतात. तर कावेरी मात्र आता ओढत ओढत नेत असते सुलक्षणाला पुढे. तर आता मुद्दाम अमृता काच फेकते जेणेकरता ते सुलक्षणाला लागेल म्हणून, पण ती आता कावेरीला लागतं. तर आता कावेरीच्या पायातून रक्त येत असतं बघा प्रेक्षक हो. सुलक्षणाला मात्र काहीच होश नसतात. सगळ्यांना हे बघून खूप त्रास होत असतो, यमुना, विद्या आणि पौर्णिमाला. मात्र अमृताला खूप आनंद होत असतो. तर आता कावेरी शंकराच्या पिंडी समोर येते कळशी घेऊन. तर आता गुरुजी हे सगळं बघत असतात. तर आता कावेरी ओढते सुलक्षणाला समोर आणि आता सुलक्षणाला ती आपल्या बाजूला उभारून घेते. तर आता यमुना म्हणते कावेरी सांभाळ तिला. तर आता कावेरी सांभाळते एका हाताने सुलक्षणाला आणि दुसऱ्या हाताने आता ती कळशी देते सुलक्षणाकडे. तर आता सुलक्षणा ती कळशी घेते आपल्या हातात. तर सुलक्षणाला काय घ्यायला येत नाही ती कळशी बरोबर. तर आता कावेरी ते पण आपल्या हाताने घेते. तर आता दोघींनी मिळून शंकराच्या पिंडीवर शेवटचा अभिषेक करतात दुधाचा. तर आता विद्या खूप खुश होते सगळं बघून आणि आता यमुना आणि पौर्णिमाला पण आनंद होतो हे बघून. तर आता पाया पडते सुलक्षणा पिंडीच्या. मा असं म्हणते आता कावेरी, व्रत पार पडला आहे, महादेव नक्की प्रसन्न होतील यात काहीच शंका नाही असं म्हणत होता गुरुजी. तर आता सगळेजण पाया पडतात. मात्र अमृताला दुःख होतं. तर आता सुलक्षणाला जोरात चक्कर येते. मा मा म्हणून सगळेजण आता पकडायला जातात सुलक्षणाला. वहिनी तुम्ही बऱ्या आहेत ना असं म्हणते आता पौर्णिमा. तर आता सगळे म्हणतात बऱ्या आहेत ना तुम्ही म्हणून. उदय उदय असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यश म्हणतो जी डेड बॉडी पोलिसांना सापडली ती उदयदादाची नाही आहे असं म्हणतो आता यश. तर आता सगळ्यांनाच आनंद होतोय ऐकून. तर आता सुलक्षणा पाया पडते देवाच्या, दुसऱ्याच कुठल्या माणसाची आहे असं म्हणतो आता यश. पण उदयदादाचं पाकिट त्या माणसाच्या डेड बॉडीकडे होतं म्हणून पोलिसांना डाऊट आला असं म्हणत होता यश. उदयचं पाकिट असं म्हणते आता सुलक्षणा. कसं असं म्हणते आता सुलक्षणा. नक्कीच कुठल्या तरी चोरांनी उदयदादाचं पाकिट चोरलं असणार असं म्हणत होता यश. आणि ती डेड बॉडी दुसऱ्याच कुणाची आहे. तुझं व्रत जिंकलं, तू जिंकलीस मा असं म्हणत होता यश. आपला दादा जिवंत आहे मा, तो नक्की परत येणार, हीच देवाची इच्छा आहे असं म्हणत होता यश. हीच देवाची इच्छा आहे. तर आता सुलक्षणा खूप रडते. तर आता यश आणि सुलक्षणा एकमेकांना मिठी मारतात. कधी येणार कधी येणार आणि नक्की येणार का माझा यश असं म्हणते आता सुलक्षणा. नक्की येणार असं म्हणत होता यश. वहिनी असं म्हणते आता पौर्णिमा. चला वहिनी थोडा आराम करा चला असं म्हणते आता पौर्णिमा यश सुलक्षणाला. तर आता कावेरी उचलते सुलक्षणाला. तर आता सुलक्षणाला खूप आनंद झालेला असतो. तर आता कावेरी आणि यश एकमेकांकडे बघतात. तर आता यश बघतो सगळीकडे इकडे तिकडे. तर आता विद्या म्हणते वहिनी तुम्ही पण जरा आराम करून घ्या चला ना असं म्हणते आता विद्या कावेरीला. आणि आता कावेरी पण जाते आराम करायला. तर आता यशला टेन्शन आलेलं असतं. आणि आता तो बघतो तर काय तर रक्ताचे डाग असतात. रक्त असं म्हणतो होता यश. तर आता रात्र झालेली दाखवले. तर आता इथे विद्या कपडे इस्त्री करत असते. तर आता यश येतो आणि म्हणतो, वहिनी वहिनी एक काम होतं तुमच्याकडे. बोला भाऊजी असं म्हणते आता विद्या. कावेरीच्या पायाला जखम झाली आहे. अगं बाई हो का असं म्हणते आता विद्या. हो, हा फर्स्ट एड बॉक्स प्लीज ने त्यांना नेऊन देता का असं म्हणतो आता यश. मी काय कुरिअरवाली आहे का हो तुमची असं म्हणते आता विद्या. सतत आपलं हे देऊन द्या ते नेऊन द्या, मी नाही घेऊन जाणार यावेळेस असं म्हणते आता विद्या. वहिनी प्लीज हा ना तुम्ही द्या ना त्यांना असं म्हणतो आता यश. मागच्या वेळेस तुम्ही म्हटला ना म्हणून जाऊन दिलं ना त्यांना, सतत काय त्यांना द्या हे द्या ते द्या, तुम्हाला काळजी वाटते ना तर मग जाऊन दाखवा असं म्हणते आता विद्या. वहिनी प्लीज ऐका ना माझं, ऐका ना असं म्हणत होता यश. मी ऐकणार नाही, नाही भाऊजी मी ऐकणार नाही असं म्हणते आता विद्या आणि निघून जाते तिथून. वहिनी वहिनी असं करत असतो यश, मात्र ती निघून जाते तिथून. तर आता यश कावेरीच्या खोलीत जातो. तर आता इथे कावेरी कपडे घरेडी करत असते. कावेरी असं म्हणतो आता यश, या इथे असं म्हणतो तो, बसा असं म्हणतो तो, बसा. तर आता तो खाली बसतो आपण पण आणि आता फर्स्ट एड बॉक्स ओपन करतो. हे काय करताय तुम्ही असं म्हणते आता कावेरी. तर आता यश तिच्याकडेच बघतो. तर आता यश तिचा पाय आपल्या पायावरती घेतो आणि बघतो तर काय रक्त येत असतं तिच्या पायातून, जखम झाली आहे पायाला असं म्हणतो तो. तर आता कावेरीला दिसतं की सगळीकडे आता रक्ताचे डाग असतात तिच्या खोलीत पण. तर आता डेटॉल लावतो त्याला यश आणि मग ती असं करते. कळलं कसं नाही तुम्हाला असं म्हणतो आता यश. तर आता कावेरी म्हणते मलाच नाही माहीत, मला कसं कळलं नाही ते असं म्हणते आता कावेरी. तर आता ती पाय काढून घेते त्याच्या पायावरचा आणि म्हणते तुम्ही सगळं का करताय. तर आता यश तिच्याकडेच बघत राहतो, माणुसकी असं म्हणत होता यश. तर आता तेव्हा पण यश पडलेला असतो तेव्हा कावेरी पकडलेली असते ने, आणि यश म्हटलेला असतो का सावरलाय मला, तर माणुसकीच्या नात्याने असं म्हटलेली असते कावेरी. तर आता ती तेव्हा ते उत्तर दिलेले असते ना, म्हणून आता यश पण सेम उत्तर देतो. तर आता यश मलम पण लावतो. तर आता कावेरी म्हणते धर्माधिकाऱ्यांच्या घरी आहात तुम्ही, त्याच्या रिप्युटेशनची काळजी वाटणं साहजिकच आहे तुम्हाला. तर आता तो बांधतो पट्टी कावेरीच्या दुःखांवरती. ह्या घरात असताना तुमची काळजी घेतली गेली नाही असं कसं चालेल असं म्हणत होता यश. जोपर्यंत तुम्ही ह्या घरात आहात तोपर्यंत तुम्हाला कुठला त्रास झालेला चालणार नाही मला असं म्हणत होता यश. तर आता कावेरीच्या डोळ्यात मात्र अश्रू असतात. I mean ह्या घरचा मुलगा म्हणून आज तुम्ही एवढं काही केलं मासाठी, उदयदादासाठी, ह्या घरासाठी. मी तर फक्त तुमच्या पायावर ड्रेसिंग करतोय, पण तुम्ही जे केलंय त्यापुढे हे काहीच नाही आहे असं म्हणत होता यश. खरंच खूप उपकार आहेत तुमचे आमच्यावर, जखम भरायला वेळ लागेल पण होईल बरी असं म्हणत होता यश कावेरीकडे बघत. तर आता यश निघून जातो तिथून आणि आता तो कावेरीकडेच बघत असतो आणि कावेरी पण त्याच्याकडेच बघत असते बघा प्रेक्षक हो. तर आता तिला आठवतं त्यांचे जुने क्षण, कसं कावेरी आणि यश एकमेकांकडे बघत असतात, कसं ते तेव्हा आनंदी असतात हे वगैरे त्यांना आठवतं. तरी अमृता आल्यापासून झालंय ना सगळे प्रेक्षक हो, नाहीतर यश आणि कावेरीचा बॉन्ड खूप चांगला होता पहिला. तर आता यश निघून जातो तिच्या खोलीतून आणि आता कावेरीला खूप रडायला येतं. तर आता ती तिच्या पायाकडे बघते तर त्याला पट्टी बांधलेला असते. तर आता इथे विद्या तुळशीसमोर थांबून पाया पडत असते आणि मग आता कावेरीला म्हणते मला तुमचा पाय बघू द्या. तर आता कावेरीच्या पायाला मात्र पट्टी असते. तर आता विद्या मात्र मनातल्या मनात हसते, वहिनी पट्टी बांधली वाटतं, तुम्हीच बांधली की दुसऱ्या कोणी, असं म्हणते आता विद्या. तर आता कावेरी म्हणते मी त्यांना नाही म्हटलं होतं पण त्यांनी ऐकलं नाही माझं, असं म्हणते आता कावेरी. वहिनी ज्या गोष्टी घडायच्या असतात ना त्या घडतात, असं म्हणते आता विद्या. तुम्ही कितीही थांबवण्याचा प्रयत्न करा, नाही थांबणार. विद्याताई वहिनी यश भाऊजींना तुमच्याबद्दल वाटणं अगदी साहजिक आहे की नाही? तुम्ही घरासाठी काय काय करता? आज तर एवढं मोठं आणि कठीण व्रत तुम्ही पूर्ण केलं, बाई कमाल आहे तुमची, असं म्हणते आता विद्या. माझी काऊ आणि उदय भाऊजी परत यावे म्हणून मी काहीही करू शकते, असं म्हणते आता कावेरी. तर आता विद्या तिचा हात पकडते, माहिती आहे मला, असं म्हणते आता विद्या. आणि तर आता कावेरीला आठवतं की कसा वजन झालेला असतो तो हंडा. ती शेवटची कळशी इतकी ग जड का झाली होती, कळशीत नक्की काहीतरी गडबड होती, असं म्हणते आता कावेरी. तर आता त्या कळशीकडे जाते आता कावेरी. वहिनी असं म्हणते आता विद्या. अहो काय झालं, कुठे निघालात तुम्ही, असं म्हणते आता विद्या. हळूहळू जरा हळू पाय वहिनी, असं म्हणते आता विद्या. काय झालं, असं म्हणते आता विद्या. मला आता आठवलं, दुधाचा हंडा इतर हंड्यांपेक्षा जास्त जड होता म्हणजे, असं म्हणते आता विद्या. तर बघते तर काय, तर आता आवाज येतो त्या हंड्यातून. तर आता कावेरी त्या हंड्यात हात घालते, ह्यात काहीतरी आहे असं म्हणते आता कावेरी. काय असं म्हणते आता विद्या. तर आता उलट करतात तो हंडा. बापरे किती जड आहे हो हा हंडा, असं म्हणते आता विद्या. तर आता कावेरी काढते त्यातून एक प्लेट. तर आता कावेरी हातात घेते ती प्लेट. ही तर एखाद्या जड धातूची चकती आहे असं म्हणते आता कावेरी. पण ती ह्या हंड्यामध्ये कुठून आली असं म्हणते आता कावेरी. काय माहिती असं म्हणते आता विद्या. तर आता सुलक्षणाला ह्या हंड्यामुळेच उचलायला जड गेलेलं असतं ना प्रेक्षका हो. या सगळ्याचा एकच अर्थ आहे विद्याताई असं म्हणते आता कावेरी. पूजेत विघ्न येऊन पूजा होऊ नये असं कोणाला तरी वाटत होतं असं म्हणते आता कावेरी. पण का असं म्हणते आता कावेरी. तर आता विद्या म्हणते ह्या सगळ्या मागे कोण असेल असं वाटतंय तुम्हाला असं म्हणते आता विद्या. तर आता कावेरी म्हणते अमृता शोधायला हवं. तर आता इथे अमृता आपल्या खोलीमध्ये असते आणि आता ती एक संदूक असतो तिचा सोनेरी कलरचा. तर आता ती तो संदूक बाहेर काढते. तर आता अमृता तो संदूक घेऊन बसते एका खुर्चीवरती. तर आता ती तो संदूक उघडते. तर त्याच्यामध्ये काही गोष्टी असतात, अंगठी वगैरे, फोटो फ्रेम वगैरे असते आणि पुस्तकं वगैरे असतात. तुझ्या सगळ्या आठवणी अजूनही जपून ठेवल्यात मी साधनाताई असं म्हणते आता अमृता. तर आता अमृता कॉल करते कोणाला तरी. तर आता तो कॉल तिने माधवीला केलेला असतो. तर आता माधवी म्हणते हॅलो, माझा अजून एक प्रयत्न फसला आहे असं म्हणते आता अमृता. तर आता अमृता सांगते काय काय केलेलं असतं तिनं ते. तर तिने कसं ती आरती फेकलेली असते, कसं तिने काच फेकलेली असते, त्या सुलक्षणाला ढसाढसा रडताना पाहायचं होतं मला असं म्हणते आता अमृता. कसं तिने त्या हंड्यामध्ये चकत्या घातलेल्या असतात जड धातूच्या, हे सगळं आता तिला आठवतं. सुलक्षणा, मी तुझं कोणतंच व्रत ह्या पुढे पूर्ण होऊ देणार नाही. तुझ्या मनावरचं दुःखाचं ओझं आता कमी नाही होणार, उलट वाढतच जाणार आहे असं म्हणते आता अमृता.
असं ती जे जे केलेले असते ना त्या व्रताच्या वेळेला ते सगळं सांगते. आणि मग आता अमृता म्हणते पण जे जे मी विचार केलेलं ते घडलंच नाही असं म्हणते अमृता. म्हणजे असं म्हणते माधवी, आजची पूजा नीट पार पडली असं म्हणते माधवी. हो असं म्हणते अमृता, पण मी शांत बसणार नाही. ह्या बाईला खूप विश्वास आहे ना तिचा मुलगा परत येईन म्हणून, पण तिच्या ह्याच विश्वासाला तडा देणार आहे आणि राख रांगोळी करणार आहे असं म्हणते आता अमृता. मा असं म्हटलेली असते ना कावेरी आणि बोलवलेली असते, तर तेवढ्यातच कसं अमृताने जाऊन फ्रेम फेकलेली असते त्या उदयची, हे सगळं सांगते तिथं माधवीला. आईने ताईने जेव्हा आत्महत्या केली तेव्हा ही बाई साधं रडली पण नव्हती ग बाई, आणि आता मी हिला रडवणार. ह्या सुलक्षणा धर्माधिकाऱ्याला आपल्यासमोर हात टेकायला नाही लावले ना तर साधना ताईची बहीण बनवणार नाही मी स्वतःला असं म्हणते अमृता. तर आता कसा अंगारा तिने चोरलेला असतो देवाच्या खोलीतला आणि कसा तो नेऊन त्या सुलक्षणाच्या नवऱ्याच्या तेलामध्ये मिक्स केलेला असतो, हे सगळं आता सांगत असते अमृता आपल्या आईला म्हणजे माधवीला. कसं तिने चिक्कूला कोचून हे सगळं घडून आणलेलं असतं ना, सगळं ती सांगते आता माधवीला. ती बाई जिथे जिथे आनंद शोधायला जाईल ना तिथे तिथे दुःख पेरणार आहे मी तिच्यासाठी असं म्हणते आता अमृता. आणि तिथेच आता कावेरी येत असते अमृताच्या खोलीकडे. ताईच्या जाण्याचा सूड घेतल्याशिवाय मी शांत बसणार नाही असं म्हणते आता अमृता. तर तेवढ्यातच कावेरी तिने म्हणते कुणाशी बोलताय अमृता? तर आता अमृता वळून बघते तर कावेरी असते. तर अमृताला शॉक बसलेला असतो. आई मी करते तुला नंतर फोन असं म्हणते अमृता, सांभाळून ग असं म्हणते आता माधवी. तर आता कावेरी खोलीमध्ये येते अमृताच्या. आईशी आईशी बोलत होती असं म्हणते आता अमृता. तर आता त्या चकत्या दिसतात कावेरीला अमृताच्या खोलीत. वजन धातूच्या ज्या चकत्या असतात ना, ज्या हंड्यामध्ये तिला दिसलेल्या असतात कावेरीला, ते आता तिला अमृताच्या खोलीमध्ये दिसतात. ह्याचा अर्थ अमृताने ते वजन कळशीत टाकलं होतं असं म्हणते आता कावेरी. तर आजचा भाग इथे संपतो. तर बघूया तर रिकॅपमध्ये काय आहे ते. पोलिसांना एक डेड बॉडी सापडली आहे, हे त्यांच्या मिसेसला द्यायचं आहे असं म्हणून आता वॉलेट आणून देतात कुणाचं तरी कावेरीला. तर आता कावेरी ते वॉलेट घेऊन बाहेर जाते तर बघते तर काय अमृता ही यशच्या मिठीत असते. तर ते बघून तिला खूप त्रास होतो. तर आता इथे कावेरी उदयचा फोटो घेऊन रडत असते आणि अमृता तिची सांत्वना करत असते, शांत हो गं मावशी म्हणून, आणि हसत पण असते. माझी ताई गेल्यावर मी आणि माझ्या आईने काढलेला प्रत्येक अश्रूचा बदला घ्यायला आली आहे मी. माझ्यावर असलेला तुझा हा विश्वास तुला बर्बाद करणार आहे एक दिवशी असं म्हणते आता अमृता. तर आता रिकॅपसुद्धा इथेच संपतो. तर प्रेक्षक या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.